नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वाढत्या नागरिकीकरणाचा विचार करूनच नियोजनबद्ध विकास करण्याचा आपण सातत्याने प्रयत्न केला आहे. परभणी शहरातील मुख्य रस्त्यांसह अंतर्गत रस्ते, पाणी, आरोग्य, पथदिवे, बंदिस्त गटार अशा मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देत ती कामे पूर्ण करण्यावर देखील भर दिला आहे. या विकास कामांसाठी मागील अनेक वर्षापासून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्याचा आपला प्रयत्न आहे. केवळ आश्वासने न देता सर्वसमावेशक आणि शाश्वत विकास करण्यावर सदैव भर दिला आहे. नागरिकांच्या मूलभूत सेवा सुविधांसाठी सदैव आपण नागरिकांसोबत भूमिपुत्र या नात्याने प्रत्येक सुखदुःखात सहभागी असणार आहोत, अशी ग्वाही शिवसेनेचे नेते आनंद भरोसे यांनी दिली आहे. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक पाचमधील लोकमान्य नगर येथे साठ लाख रुपयांच्या विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी महापौर प्रताप देशमुख, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, प्रेरणाताई वरपुडकर, महानगर श शहर प्रमुख नितेश देशमुख, रितेश जैन, अंबादास शिंदे, अशोक ठाकूर, बंटी शिंदे, बबलू टाक, राहुल ठाकूर आणि लोकमान्य नगरमधील नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.